मग आता हे वर्क फ्रॉम होम का? म्हणजे काय रिझन?
रिझन असं काही नाही.
हम्म हम्म.
असं स्पेशल काही रिझन नाही, पण असं घरी वेळ असतो भरपूर, तर काहीतरी करू शकतो आपण त्या वेळाचा उपयोग त्याच्यासाठी.
ओके. बरोबर बरोबर. चांगली थिंकिंग आहे, राईट. आणि वेळ असतो आपल्याकडे थोडा, म्हणजे आपण
हो, खूप म्हणजे असतोच वेळ आपण आपल्यासाठी काढतो पण.
दुपारचा पण असतो, हा दुपारचा पण असतो, इव्हन संध्याकाळची सगळी कामं झाली की दहाच्या नंतर असतोच.
हो.
आपण एक तास कसा त्या मोबाईलवर जातो कळत नाही किंवा कोणाशी गप्पा मारण्यामध्ये, बट आपण त्याच वेळेचा ना उपयोग केला पाहिजे.
हो, हो.
सो चांगली गोष्ट आहे, तुम्ही हा विचार करताय की माझ्याकडे जो वेळ आहे तो जर मी कामाला दिला तर मी त्यातून दोन पैसे कमवेल, जे आपल्याला चांगले उपयोगी पडतील मुलांसाठी, स्वतःसाठी, संसारासाठी.
हो. हो.
So good thinking. चालेल, मी तुम्हाला प्लान काय आहे कसं आहे सांगते. ठीक आहे. पहिल्यांदा माझं नाव सांगते.
हो.
माझं नाव निशा पाटेकर आहे. मी मुंबई महाराष्ट्रावरून आहे. ठीक आहे, मुंबईला राहते मी. आणि आपला जो प्लॅटफॉर्म आहे ज्याबद्दल तुम्हाला मी आता इन्फॉर्मेशन देणार आहे, एक जेन्युअन लीगल प्लॅटफॉर्म आहे.
हो.
कंपनीचं नाव इनोव्हेटिव्ह ड्रीमर्स इंडिया आहे. ठीक आहे. आत्ताच रिसेंटली कंपनीला वन इयर कंप्लीट झालेला आहे. खूप छान कंपनीने प्लॅन डिझाईन केलेला आहे. कंपनीकडे इव्हेंट्स होतात. कंपनीने महिलांसाठी म्हणजे फिरण्यासाठी ट्रिप असतात एव्हरी इयर, जसं की इंटरनॅशनल झालं, नॅशनल झालं.
ओके.
आता नॅशनल नोव्हेंबरला गोव्याची ट्रिप आहे आणि डिसेंबरला थायलंडची ट्रिप आहे. ऑलरेडी एक दुबईची ट्रिप झालेली आहे. म्हणजे इथे आपल्याला आल्यानंतर काम तर मिळतच मिळतं डिअर, पण ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा मिळतात.
ओके.
आज बघा, एका साधारण गृहिणीला असं म्हणजे इंटरनॅशनल ट्रिप करणं हे पॉसिबल होत नाही बघा लवकर. मी तर पॉसिबल होत नाही असंच बोलेल.
नाही होत.
Because काय होतं बघा, आपण एकटे एकटे मुळात जाऊ नाही शकत आणि फॅमिलीला जायचं तर you know की किती पैसा लागतो ते.
हो, नाहीच होत.
म्हणजे तुम्ही सहा ते सात लाख रुपये पकडून चाला, जर संपूर्ण दोन मुलं हजबंड वाईफ जरी जायचं म्हटलं, चार लोकांचा हा खर्च आहे.
हो.
कारण सगळं काही आपल्याला करावं लागतं. तर तुम्ही त्याला कमीत कमी लो बजेटचं जरी म्हटलं ना तरी तुम्हाला पाच ते सहा लाख रुपये हवे, कारण तिकिटालाच पर पर्सनला दीड दोन लाख रुपये लागतात तिकीट, आणि पर पर्सनचं जर पकडला तर चार जणांचं तुम्ही कॅल्क्युलेशन लावू शकता.
हो.
इंटरनॅशनल ह्या ट्रिप आपल्याला करायच्या तर दीड लाखाच्या वर पर पर्सनचा खर्च आहे, जो की तुम्हाला इथे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे डिअर. तुम्हाला फक्त इथे इंटरनॅशनल ट्रिप जेव्हा तुम्ही अचीव्ह करता तेव्हा फक्त बॅग भरायची घरातून आणि एअरपोर्टला जाण्यापुरतंच तुम्हाला फक्त खर्च असणार, जो की शंभर ते दीडशे रुपये. आता ते एअरपोर्ट तुमच्या घरापासून किती लांब आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हो.
ओके, सो सांगायचा मुद्दा हा आहे की एका गृहिणीला इथे नेम फेम सगळंच काही मिळणार आहे ह्या प्लॅटफॉर्मवरती.
ओके.
ओके, सो मी तुम्हाला जसं की अगोदर सांगते की या कंपनीमध्ये एंटर होण्यासाठी काय करायचंय.
ओके.
आता आपली कंपनी आहे बघा प्रोडक्ट बेस, ठीक आहे. इथे तुम्हाला प्रोडक्ट बेस आहे तर आपल्याला लाईफमध्ये वन टाइम आहे ना आपल्या कंपनीकडून प्रोडक्ट खरेदी करायचा आहे. कारण बघा लाईफमध्ये फ्रीचं असं काही मिळत नाही, फ्रीमधून आपल्याला कोण पैसा देणार? आज आपण ज्या मोबाईलवरती वेळ घालवतोय, आज आपण बोलतोय, आपण त्याच्यासाठी सुद्धा चार्ज करतो.
हो. हो.
म्हणजे या जगामध्ये फ्रीचं असं काहीही नाहीये, राईट? तर आता आपल्याला कंपनी तर घरबसल्या काम देते, पैसा पण देते, मग फ्रीचं तर नाही मिळणार. मग त्यासाठी मिनिमम आपल्याकडे स्टार्टिंग जे अमाऊंट आहे प्रोडक्ट खरेदी करण्याची ती आहे हजार रुपये. किती?
हजार रुपये.
जी ही लाईफमध्ये वन टाइम असणार आहे. वन टाइम एक प्रोडक्ट शॉपिंग करायचं आहे. ही कुठलीही प्रकारची बघा इन्व्हेस्टमेंट नाहीये, कारण इथे एक प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट म्हणजे बघा आपल्या घरात असणारेच आहे. सॅनिटरी पॅड झालं, शॅम्पू झालं, केसाचं तेल झालं, सी बकथॉर्न ज्यूस आहे, म्हणजे हेल्थ रिलेटेड सुद्धा आपल्याकडे गोष्टी आहेत आणि त्याही एकदम प्राईम क्वालिटीच्या आहेत, प्रीमियम क्वालिटीच्या आहेत. असं नाहीये की हेल्थ रिलेटेड आहे मग मला घेतल्यावरती काही नुकसान होईल का, तर अजिबात नाही. प्रीमियम क्वालिटीचे आपल्याकडे प्रोडक्ट आहे ज्याचे hundred and one percent guaranteed result इथे आहेत. ओके, तर ते तुम्हाला तुमच्या बजेटनुसार घ्यायचं आहे. हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे जे पण तुमचं बजेट असेल त्यानुसार तुम्हाला एक प्रोडक्ट खरेदी करायचे लाईफमध्ये वन टाइम. आता इथे आल्यानंतर वन टाइम तुम्ही प्रोडक्ट खरेदी केलं, त्यानंतर तुमच्या पॉकेटमधून इथे तुम्हाला एक रुपये सुद्धा कधीच भरायचा नाहीये. आता फक्त तुम्हाला इथे कमवायचंय. तर कमवायचंय साठी काय करायचंय ते मी तुम्हाला सांगते. तर इथे तुम्हाला असे दोन लोक जॉईन करायचे ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे.
हं.
हेच तुमचं वर्क आहे. काय वाटतं तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असे दोन लोक आहेत का ज्यांना कामाची गरज आहे डिअर? ते लोक हवेत आपल्याला,
तर लोक आहेत पण ते विश्वास ठेवून जॉईन झाले पाहिजे ना जसे.
विश्वास ठेवून जॉईन झाले पाहिजे. बघा आता डिअर हे होतं.
हो.
आता ठीक आहे, तुम्ही म्हणाल की माझ्या कॉन्टॅक्टमधले लोक आहेत पण ते विश्वास नाही ठेवणार, ते माझ्यासोबत स्टार्ट नाही करणार, बरोबर? ठीक आहे ना.
हो.
मला सांगा हा भारत किती मोठा आहे, म्हणजे किती मोठा आहे हा भारत. या भारतामध्ये असे दोन लोक तर असतीलच ना जे विश्वास ठेवतील आपल्यावर, नाही ठेवणार का? आज मला सांगा, ज्या कॉलवर आहेत ऐश्वर्या, त्या सुद्धा माझ्यासाठी अननोन पर्सनच होत्या, फेसबुकवरून भेटलेल्या, बरोबर? विश्वास ठेवलाच ना त्यांनी माझ्यावर, किंवा आज तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून या कॉलवरती बोलत आहात, बरोबर?
हो.
मग आपल्याच सारखे दोन लोक मिळतील की आपल्याला या जगामध्ये?
हो.
चांगले वाईट दोन्ही लोक आहेत की नाही? तसे बघा काम करणारे सुद्धा लोक आहेत आणि काम न करणारे सुद्धा लोक आहेत.
हो.
तर आपल्याला त्या काम करणाऱ्या दोन लोकांपर्यंत पोहोचायचंय. आता तुम्ही म्हणाल की पोहोचायचं कसं, तर बघा हे सगळं मी तुम्हाला शिकवणार. डिजिटल स्किल्स सुद्धा इथे शिकवल्या जातात. इथे इंस्टाग्राम कसं वापरायचं, फेसबुक कसं वापरायचं, व्हॉट्सअपला कसं प्रमोशन करायचं, सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहेत.
कुठल्याही गोष्टीचे तुम्हाला पैसे इथे द्यायचे नाही. डेली बेसिसला ट्रेनिंग असतात. आता आज सुद्धा सव्वा बाराला ऑलरेडी ट्रेनिंग झालेली आहे. आता उद्या अपॉर्च्युनिटी असेल, ट्रेनिंग असेल, सो या डेली बेसिसला ट्रेनिंग असतात, घरातूनच अटेंड करायचे आहेत, कुठेही बाहेर जायचं नाहीये आणि काम जे आहे ते फ्रीच्या वेळेत करायचंय. आता तुम्हाला पैसा सुद्धा सांगते.
बाराची
काय
बाराची मीटिंग केलेली जॉईन हर्षदाने.
केलेली का?
येस.
केली पण नेटवर्क इश्यू होता ना, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही थांबता आलं.
कशी वाटली तुम्हाला? अरे देवा, Network issue.
हो, नेटवर्कचा जरा प्रॉब्लेम होतो इकडे. पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे.
हम्म अच्छा,
अ, थोडा वेळ दहा पंधरा दहा मिनिटं पण नसेल मी कदाचित राहू शकले, कारण सारखी लीव्ह होत होती आपोआप मीटिंग.
अरे बापरे, मग नेटवर्क आता पाऊस पडतोय म्हणून नेटवर्क आहे का इश्यू?
ते हो हो, पाऊस, हा पाऊस चालू आहे ना इकडे त्याच्यामुळे.
कारण बघा नेटवर्क चांगलं असणं गरजेचं आहे, कारण हे काम आपलं ऑनलाईनच आहे, घर बसले आहे.
ओके.
घरामध्ये ह्या ज्या मीटिंग्स आहेत मग तुम्हाला शिकण्यासाठी प्रॉपर तुमच्या मीटिंग अटेंड होणं गरजेचं आहे. तुम्ही असं पाच मिनिटं दहा मिनिटं करणार तर कसं काही शिकणार ना कुठली गोष्ट.
नाही, इथं असतो आता मी पॅरेंटिंगच वगैरे करतो ना, तिथं आहे नेटवर्क भेटतो, पण कधी आता आता पाऊस चालू आहे ना आता कालपासून, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो.
हम्म. अच्छा, नाही मग ठीक आहे ना, पावसाचं काय तो येतो जातो, काही प्रॉब्लेम नाही, पावसाचं काही नाही.
हा, तेवढाच प्रॉब्लेम पावसामुळे, इतर वेळेस नाही काही प्रॉब्लेम येत इकडे.
मग मला तुम्हाला हम्म. हा मग ठीक आहे, मग बस तुमच्याकडे फोन आहे, तुमच्याकडे नेट आहे, बस अजून डिअर आपल्याला काहीच नको या कामासाठी. आता जेव्हा तुम्ही हजार रुपयापासून सुरुवात करता तेव्हा तुम्ही दिवसाला कमवता इथे पंधराशे रुपये. आता बघा आपण आता आहे हे पैसा जो तुम्ही कमवताय फक्त प्रमोशन करून, आजवर आपण कित्येक वेळा प्रमोशन केलं, आपल्याला काही मिळालं का? किती वेळा सांगतो ना आपण, मग कोणी आपल्याला विचारलं ही साडी कुठून आणली तर आपण त्या शॉपचं नाव सांगतो.
हो
एखादे जर केस चांगले असतील तर म्हणतील तू कुठला शॅम्पू यूज करते.
हो
चेहरा जर आपला चांगला असेल तर मैत्रिणी विचारतील अगं तू चेहऱ्याला काय लावते, होतं की नाही. कानातले आणले तर तू कुठून आणले, हार घेतला तर कुठून आणला, ज्वेलरी मंगळसूत्र केलं तर तू कुठून केलं.
हो
किती गोष्टींचं डेली प्रमोशन करतो आपण, बरोबर.
हो
तर मग हेच जर आपण आपल्या कामाचं डिअर प्रमोशन केलं ना तर आपण पैसा कमवू, कारण त्याच्यातून आपण कमवत नाही. पण तोच वेळ जर आपण आपल्या ह्या कामाला दिला, ठीक आहे, तर नक्की तुम्ही याच्यातून अर्निंग घ्याल. सो जेव्हा तुम्ही हजार रुपयापासून सुरुवात करता तेव्हा तुम्ही दिवसाला पंधराशे रुपये कमवता, दोन मेंबरचे दोनशे मिळतात. पुढे त्या टीमने जर टीम पुढे तुमची क्रिएट जशी जशी होत राहणार तशी तशी तुमची इन्कम सुद्धा वाढत जाणार आहे डिअर. दोनशेचे चारशे, चारशेचे सहाशे अशा पद्धतीने तुमची इन्कम वाढतच वाढतच जाणार आहे. कारण तुम्ही इथे दोन मेंबर लावता पण त्या दोन मेंबर पण पुढे वर्क करणार, तुमची टीम क्रिएट होणार. सो याचं सुद्धा तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे काम न करता सुद्धा तुम्ही इथे पैसा कमवता, त्यासाठी तुम्हाला बनून राहायचंय. एक असतं ना, मैदानामध्ये उतरलात तर मैदानामध्ये बनून राहायचं, असं नाही मैदान सोडलं की मग संपला विषय.
हो
पण जो बनून राहतो तो जिंकतो की नाही.
हो.
तसंच या कामामध्ये आहे डिअर. जर मैदानात बनून राहिलात, कामात जर टिकून राहिलात तर सक्सेस होण्यापासून कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही. आणि त्यासाठी सपोर्ट असणार आहे माझा आणि ऐश्वर्या मॅडमचा पूर्ण सपोर्ट तुम्हाला.
Yes ma'am, bio biomagnetic mattress विषयी थोडंसं सांगा.
so आता तुमचे
ते वर्क कसं करतं?
ओके, आता आता आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस, ही एक प्रकारची गादी आहे.
येस.
ठीक आहे. त्या गादीवर आपण नॉर्मली जसं घरामध्ये झोपतो तो त्याच्यावर तुम्हाला झोपायचंय. आता ही गादीवर का झोपायचंय, तर ही बायोमॅग्नेटिक मॅट्रेस जी आहे याचा ना संपूर्ण बघा डिअर खूप व्हिडिओ आहे. आता तुमच्या घरात नेटवर्क नव्हतं म्हणून मीटिंग अटेंड झाली नाही, तर आपल्याकडे ना युट्यूबला व्हिडिओ आहे ऐश्वर्या याचा. मी तर म्हणेल कारण खूप डीपली नॉलेज त्याच्यामध्ये दिले की मॅट्रेस काम काय करते. मॅट्रेस आपल्या शरीरातील तीनशे प्लस आजार, तसं तर आपल्या शरीराला बघा छोटं मोठं चालूच असतं, म्हणजे एवढे छोटे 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 छोट्या गोष्टी आहेत ना शरीरात ज्या आपल्याला डेली बेसिसला होतात. कोणाच्या हाताला मुंग्या येतात, कोणाच्या हातापायाला मुंग्या येतात, कोणाला चालताना त्रास होतो, कंबर दुखी, पाठदुखी, मायग्रेन, थायरॉइड, तुम्हाला सांगते डायबिटीज, रक्ताच्या गाठी, तर कोणाच्या काय, म्हणजे कितीतरी आजार आहेत, आहेत की नाही? तर तीनशे प्लस आजारांवर आपलं हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस काम करतं डिअर. आता याचं ना म्हणजे एवढं आहे बोलायला की मी तुम्हाला काय सांगू. म्हणून एक म्हणा फक्त एक चाळीस मिनिटाचा व्हिडिओ ज्यामध्ये सगळं एक्सप्लेनेशन केलेलं आहे, सगळं डिअर. जर खरंच तुम्हाला त्याची माहिती हवी असेल ना तर एकदा तो व्हिडिओ ऐका, एकदा फक्त.
ओके. त्याची लिंक भेटेल का?
हा, लिंक भेटेल ऐश्वर्या, युट्यूबला आहे ना हा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही यांना ना लिंक द्या, कारण त्याच्यामध्ये खूप डीपली नॉलेज आहे त्याचं.
Okay. Yes yes yes. Yes yes मी त्यांना व्हिडिओ सेंड सेंड करते एक लिंक.
व्हिडिओ शेअर करा, एकदा तो मॅट्रेसची माहिती बघा, कारण तुम्हाला त्या मॅट्रेसचे आम्ही hundred and one percent guarantee देतो. जर गॅरंटी समजा आम्ही म्हणजे आम्ही गॅरंटी देतो, जर तुम्हाला रिझल्ट मिळाला नाही तर कॅशबॅक सुद्धा आहे याच्यावर, तुम्हाला पन्नास टक्के रक्कम तुमची रिटर्न दिली जाते. कारण आम्हाला माहिती आहे असं होतच नाही, कारण चार हजार प्लस एक वर्षामध्ये आपले कस्टमर आहेत, तेही हॅपी. आज घराघरामध्ये हेल्थ आणि वेल्थ या दोन्ही गोष्टी जात आहेत या मॅट्रेसमुळे.
नमस्कार.
एवढं रिझल्ट देणारं प्रोडक्ट आहे आपलं.
मी आता जस्ट तुम्हाला मॅट्रेस दिले, त्याच्याबद्दल थोडीशी जे माझ्याबद्दल ती माहिती आहे ती तुम्हाला सांगितली, कारण मला कमीपणा वाटतो की मी तुम्ही डॉक्टर असताना मी सांगितलं तरी पण तुम्हाला माहिती आहे, तर काय वाटलं आणि का गरजेचं हे असं?
आज बऱ्याच लोकांना आहे ना रक्ताच्या गाठी असल्यामुळे त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं. कोणाच्या हातामध्ये असते, कोणाच्या पायामध्ये असते, कोणाच्या छातीमध्ये असते, तुम्हाला माहिती असेल रक्ताच्या छोट्या छोट्या गाठी होतात आणि त्याच कधी कॅन्सरमध्ये कन्वर्ट होतात आपल्याला कळत सुद्धा नाही, आपण लक्ष देत नाही त्या गाठींकडे, बरोबर?
मॅट्रेस माझा बरंच त्याच्यात मॅग्नेट आहे.
हो.
सो त्या गाठी पूर्ण वितळण्याचं काम आपली बायोमॅग्नेटिक मॅट्रेस करते.
त्याच्यात तुम्ही त्याची प्युरिटी दाखवली, त्याच्यामुळं स्पॉन्डिलायसिस झालं, लो बॅक पेन झालं, आपलं व्हेरिकोज वेन झालं, सायटिका झालं, याच्यासाठी कम्फर्ट आहे.
सो तुम्हाला कुठल्याही ऑपरेशनची गरज नाहीये. बरेच घरामध्ये ना आजकाल तुम्ही बघत असाल, तुम्ही ऐकत असाल, घरामध्ये ना हे होतं, पॅरालिसिसचे अटॅक येतात बघा फॅमिली मेंबर्सला, पूर्ण वन साइड काम करण्याचं बंद करतो.
ऑलरेडी आता ते अनुभव शेअर करायचा तर माझ्या घरात माझ्या आईने, बहिणीने, मुलीने पण वापरली, त्यांनाही रिझल्ट चांगले आले.
सो जर कोणाचं असं असेल, जर त्याचा हात पाय काम नसेल करत, पर जे पण जर ते डेली बेसिसला आपल्या जर मॅट्रेसवरती झोपले तर त्यांचे हात पाय हलवण्यास मदत होते.
त्याच्यामुळे ते आपण इतर लोकांनाही ही देऊ शकतो, त्यांनीही घ्यावी ज्यांना हा त्रास असेल. आणि याच्यात साईड इफेक्ट म्हणजे काही तुम्हाला कुठलं मेडिसिन जाणार नाही किंवा गोळी औषध नाही किंवा चला हे आपण पावडर देतोय, आयुर्वेदिक देतोय, असलं काही नाही.
एवढं आपलं मॅट्रेस काम करतं, एवढे त्याचे रिझल्ट आहेत. विचार करा, तुम्हाला माहिती असेल पॅरालिसिसचा अटॅक आल्यावरती माणसाचं काय होतं, ते अर्ध शरीर पूर्ण काम करणं बंद करतं.
त्याच्यामुळं फक्त आपण ही मॅट घेऊन त्याच्यावर फक्त झोपायचं आहे आणि आपल्याला रिझल्ट मिळाल्यानंतर आपण त्याची फीडबॅक द्यायची आणि इतरांनाही
सांगायचं आहे.
पण आपल्याकडे हे सुद्धा झालेलं आहे आणि याचे बरेच व्हिडिओ लाईव्ह आपल्याकडे आहेत.
याच्यामुळं शरीराचे म्हणजे लाईफस्टाईलमुळे कदाचित आर्थरायटिससारखे आजार होतात, थायरॉईडसारखे आजार होतात.
ऐश्वर्या, टेलिग्रामला जर थोडंसं स्क्रोल केलं तर तिथे बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही
असे याचे
Yes yes
ह्यांना शेअर करू शकता.
त्यांनी डॉक्टरांच्या लोकांचे फीडबॅक आहे किंवा हे पण चांगलं प्रोडक्ट आहे याच्यावर
yes मी शेअर करते त्यांना आणि डॉक्टर सुद्धा याला म्हणजे रिकमेंड करतात.
येस,
कमी झाला.
आज आपले डॉक्टर सुद्धा हे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस वापरत आहेत, त्यांची संपूर्ण फॅमिली वापरत आहे.
आणि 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 अर्चनाताई आमच्या पेशंट होत्या, त्यांना हायपर टेन्शन होतं, जास्त भरपूर त्रास होता.
त्याचा सुद्धा तुम्हाला लाईव्ह रिझल्ट बघायला मिळेल.
होमिओपॅथिक ट्रीटमेंट झाली,
येस येस
कारण आपण कुठलेही फेक वगैरे व्हिडिओ इथे बनत बनवत नाही.
महिला आयुर्वेदिक झाली, ॲलोपॅथिक झाली, हे सगळं घेऊन सुद्धा त्यांना फारसा रिलीफ नव्हता.
प्रॉपर डॉक्टर सुद्धा आज आपलं बायोमॅग्नेटिक मॅट्रेस वापरत आहे, कारण हे रिझल्ट देणारं प्रोडक्ट आहे.
त्यांनी त्यांना घराकडून पण केलं, त्याच्यातही रिझल्ट नाही आला. पण त्यांचं स्वतःचे त्यांनी अगोदरचे इमेज व्हॅरिकोज व्हेनचे आणि आता.
आपल्या कंपनीचं हिरो आहे बायोमॅग्नेटिक मॅट्रेस. म्हणजे बरेच लोक याच्यावरतीच आम्ही वर्क करतो.
येस, तुम्हाला जर काही विचारायचं असेल क्वेश्चन वगैरे हर्षदा, तर विचारू शकता.
काम म्हणजे काम नक्की काय असणार आहे? आता हे समजा झालं की मी दोन मेंबरला समजा जॉईन केलं, तर त्याच्यानंतर ना काय म्हणजे काम काय?
बरोबर बरोबर. त्याच्यानंतर बघा, आता हे तुमचे दोन मेंबर असणार, त्यांना पण काम करायचे, तर त्यांना तुम्ही गाईड करू शकता. जसं की त्यांना आता समजा आता ऐश्वर्या कशा आहे, त्या बिझी आहे, तर त्यांनी मला लाईनवर घेतला. आता तुम्ही म्हणाल मी कसं काय बोलणार, माझं थोडी ना एवढं, तर तुम्ही आम्हाला घेऊ शकता. आता त्यानंतर तुमचे मेंबर आहेत, जर त्यांचा एखादा लीड आहे, आता तुम्हाला प्लॅन देता येत नाही, मग तुम्ही तुम्ही स्वतः पण कॉन्फरन्सवर यायचं आणि आम्हाला कॉन्फरन्सवर घ्यायचं, आम्ही त्यांच्याशी बोलणार.
अच्छा.
आता हे पण एक प्रकारचं कामच आहे तुमचं. तुम्ही ज्यांना जॉईन करता त्यांना प्रॉपर गाईड करणं. जसं की आता आज तुम्ही आमच्याकडे जॉईन होणार, आम्ही तुम्हाला प्रॉपर गायडन्स देणार ना. नाही दिलं तर आम्ही काही नुसतं बसून राहणार, बरोबर? तर मग आम्ही काहीच काम नाही करत आहे ना.
हां.
पण आपण ज्यांच्याकडे जॉईंट होतो, आता तुम्ही एखाद्या क्लासेसला जाता, ज्यां ज्यांनी क्लास ओपन केला त्या प्रॉपर गाईड करतात, म्हणजे त्या एक प्रकारे त्यांचं कामच करतायत ना, आणि त्याची फी तुम्ही त्यांना देताय ना.
तर ते हो. हो.
त्यात जर बसून राहिल्या तर मग तुमचं काम इथे काही थांबत नाही. तुमचे मेंबर्स असतात किंवा तुमच्याकडे अजून लोक सुद्धा जॉईंट होतात. असं काही नाही की दोन लावले आणि स्टॉप झालं. तुम्ही जर प्रमोशन केलं, तुम्हाला जर अजून लोक विचारत असतील तर तुम्ही अजून लोकांना लावू शकता, तुमची अजून इन्कम वाढेल. असं हे काम तुमचं चालूच राहतं.
तर ह्याचं हे करावं लागेल समजा जाहिरात करायची तर मग इन्स्टाला
प्रमोशन तर करावं लागेल डिअर, डेफिनेटली.
हा, मग तेच मला विचारायचंय, प्रमोशनचं करायचं असेल तर कसं करायचं?
डेली कसं करायचं तुम्हाला सगळं प्रोव्हाइड होणार, घ्यायचं आणि करायचं.
ते शिकवणार आम्ही तुम्हाला. येस येस, ते सगळं काही शिकवणार.
येस, स्टेटसला करायचं, इंस्टाग्रामला करायचं, फेसबुकला करायचं, हे सगळं शिकवलं जाणार तुम्हाला ट्रेनिंग मीटिंगमध्ये. नॉर्मली आता काय घ्यायचं, स्टोरी लावायची, आता काय लावायची हे तुम्हाला दिलं जातं इथे सगळं.
अच्छा.
आपला व्हॉट्सअपला ग्रुप असतो. तुम्ही जेव्हा जॉईन करता ना, जेव्हा तुमचं I D registration होतं, तुम्ही पे करता, तुमचं प्रोडक्ट रजिस्ट्रेशन सगळं काही ऑर्डर फॉर्मॅट बनला जातो, तेव्हा तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं जातं आणि त्या ग्रुपमध्ये ऍड केल्यानंतर तिथून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन येते.
हां.
तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला घ्यायची आणि स्टेटसला लावायची तुमच्याकडे जे आहे. आणि तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये आपल्याला स्वतःला ग्रो करायचं तर स्वतः आणखीन न्यू क्रिएटिव्हिटी जेवढी तुम्ही बनवणार, तेवढं जास्त आपण हे करू शकतो. पण स्टार्टिंगला आपण काहीतरी नवीन करतोय तेव्हा आपल्याला सगळं काही सुचत नाही, तर तेव्हा हे टाकायचं आणि हळूहळू आपलं पण थोडं थोडं त्यामध्ये ऍड करायचं. जेव्हा आपण न्यू काहीतरी क्रिएटिव्ह करणार तेव्हाच लोक आपल्याशी कनेक्ट होणार आहेत, कारण त्यांना पण न्यू म्हणजे ज्यांना आयडियाज आहेत त्यांच्याशी कनेक्ट व्हायला आवडेल. हो हो बाळा, हो, येस. तर तुमचे काही क्वेश्चन याच्या व्यतिरिक्त असतील तर विचारा आणखी. ओके.